नाही झाला. एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन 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 खरडा माल अशा प्रकारचा पाहू शकता माल एकशे अकरा रुपये कॅरेट मिरची. चारशे रुपये गेली, चारशे रुपये कॅरेट. आ चारशे. अच्छा, पंढरपुरी आहे काही? एक नंबर माल आहे, सुपर माल, पंढरपुरी व्हेरायटी, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला मा माऊली नमस्कार, काय भाव घेतले आज कारल्याला?
नमस्कार. आज दीडशे रुपये.
का हो तुम्हाला एकदम खूप कमी भाव भेटला? माल तर चांगला आहे आपला, कमी जास्त चालूच राहतं नाही?
हो, कमी भाव. हां,
किती कॅरेट आणले दादा आज?
आज चौतीस कॅरेट होतं.
अं, कोणती व्हेरायटी?
रुशन.
रुशन.
हां,
कितीतरी भाव पाहिजे तेव्हा परवडतं कारल्याला,
कारले चारशेच्या पुढेच पाहिजे.
कारण की भरती चौदा किलो राहते ना. चौदा.
चौदा किलो.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
येवला तालुका, पाटोदा गाव.
धन्यवाद दादा. दीडशे रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकार. नमस्कार सर. आलो आलो. नमस्कार, किती कॅरेट आणले कारले आज?
अडतीस ना.
कोणती व्हेरायटी सेटी?
अरे
काय भाव मिळाला आज?
काय एकशे पंच्याहत्तर.
डाऊन झालं, रिवर्स झालं मार्केट.
हा ना, रिवर्सच झाले.
आता पुढची चक्कर कधी? चार दिवस.
आहे ना आता दोन तीन दिवसात.
धन्यवाद दादा. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर एन व्हेरायटी. गावाचं नाव सांगून द्या ना.
दारणगाव, नागपूर, दारणगाव, सिन्नर.
धारणगाव. धन्यवाद. एकशे पंच्याहत्तर. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. हे रुशनच आहे ना?
हा रोशन
दोनशे गेला आपला. आपला चांगलं. किती तोडा आहे दादा?
पाचवा सहावा
पाचवा सव्वा तोडा आहे. दोनशे रुपये कॅरेट. माल एकदम सुपर आहे हा. आपलं गावाचं नाव सांगा ना एकदा.
पिंपळा सलामाची, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट कारले अशा प्रकारचा माल. दादा किती तोडा आहे कारल्याचा?
हा, थोडा दुसरा आहे.
तोडा किती आहे? दुसरा. काय भाव घेतला आज?
आता अडीचशे रुपये गेले.
तरी कमी झाली, अजून वाढायला पाहिजे भाव, नाही परवडत तेवढे भाव.
हा, मग वाढतील ना.
अडीचशे रुपये कॅरेट. आर एन सुपर माल आहे हा.
हा, वाढायला पाहिजे, पण वाढलं पाहिजे ना हो.
हा तेच.
मग ते आता पहिलं बसून एक हे खर्च मामूर येतो ना.
बरोबर. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा हा आपलं गाव देवरगाव आहे माझं.
तालुका?
देवरगाव, देवरगाव, चांदवड तालुका.
धन्यवाद दादा. अडीचशे रुपये कॅरेट आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे पन्नास रुपये कॅरेट भरता वांगे एकशे पचास, एकशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले भरता वांगे?
आज बेचाळीस कॅरेट आणली.
कोणती व्हेरायटी? बारटो काय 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 भाव गेला आज?
हे बारटोक आहे, बारटोक. आज ते दोनशे अडीच दोनशे पन्नास रुपये.
बरोबर, राऊंड फिगर अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा, राऊंड.
भरता वांगे मित्रांनो, अडीचशे रुपये कॅरेट. आपलं गाव?
नाही करा.
तालुका सिन्नर.
निफाड निफाड.
सर निफाड.
हा,
धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे दोनशे दोनशे. नमस्कार सेठ. अठराशे पन्नासला सात कॅरेट, दोनशे चौसष्ट पडलंय. भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे चौसष्ट दोनशे चौसष्ट रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज ऐंशी कॅरेट.
कोणती कमांडर का संपदा व्हेरायटी?
संपदा.
काय भाव गेला आज?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. काल काय भाव गेली ती?
काल पंच्याण्णव रुपये.
आज थोडंफार चांगलं गेलं.
हा, आज चांगले.
बरोबर आहे. धन्यवाद दादा. एकशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन थ्री झिरो मित्रांनो, लांबडी वांगी एकशे तीस रुपये crate, one three zero. Sampada variety एकशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सेवन झिरो एकशे सत्तर रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके, अशा प्रकारचा मोठा साईज जाड माल पाहू शकता. मेघना वांगे मित्रांनो, शंभर रुपये कॅरेट केलेलं आहे ते. शंभर रुपये कॅरेट, मोठी साईज माल. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू फोर झिरो वांगे दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट वांगे. दोनशे साठ रुपये कॅरेट मेघना वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स झिरो मेघना वांगे दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे साठ रुपये कॅरेट. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. लाल वांगे थ्री झिरो झिरो तीनशे रुपये कॅरेट. तुमचा आहे मग सदोतीस.
टू थ्री सेवन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे सदोतीस रुपये कॅरेट दोडके. दोनशे सदोतीस दोनशे सदोतीस रुपये कॅरेट. चारशे चारशे सव्वीस गेला सेट. नागा व्हेरायटी ना?
नागावर आहे.
चला, चांगले गेले.
आलं पाहिजे व्हिडिओ, आलं पाहिजे.
हां, गावाचं नाव सांगा ना एकदा.
नारायणगाव गिर.
निफाड. निफाड, ओके. खूप माल येतो हा तुमच्याकडून, माल खूप येतो. किती कॅरेट आणले आज? ओके, धन्यवाद दादा. चारशे सव्वीस रुपये कॅरेट नागा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके घ्या. चारशे सव्वीस. सातशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. सेवन थ्री वन दोडका, सातशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता दोडका, सातशे एकतीस. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके थ्री झिरो झिरो, तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके सहाशे रुपये कॅरेट. सुपर मालाचा भाव झालेला आहे सहाशे रुपये कॅरेट गिलके, चौदा किलो भरते. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी वन वन फाईव्ह झिरो अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता, दीडशे रुपये कॅरेट. दोनशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू झिरो टू, दोनशे दोन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी. दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट जिप्सी व्हेरायटी अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. टू फाईव्ह थ्री, दोनशे त्रेपन्न रुपये कॅरेट. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर आहे का हो? सागर आहे काही? एकदम भारी गेले. चला, चांगले गेले. चारशे ऐंशी रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. काय भाव गेले दादा?
पाचशे सत्तर.
सागर व्हेरायटी. चला, चांगले गेले. पाचशे सत्तर रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे सत्तर रुपये कॅरेट.
चारशे नव्वद गेले नाही? चारशे नव्वद रुपये कॅरेट चायना काकडी. साडेपाचशे रुपये कॅरेट चायना काकडी.
हे दोन्हीची एकच गाडी का?
वेगवेगळे.
साडेपाचशे रुपये कॅरेट.
गाडी कुठे मग याची?
ह्याची गाडी तिकडे उभी कोपऱ्यात.
ठीक आहे, चला. एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बदला माल मित्रांनो, वन सेवन वन, एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे बहात्तर तुमचं आहे का?
हो,
चारशे बहात्तर गेला. एकदम भारी. काही लेबल गेलं आता काही कमी जास्त चालूच राहते.
कमी गेलो आज.
निर्मल आहे का?
बरं.
वरद व्हेरायटी. ठीक आहे, ठेवा. चारशे बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वरद व्हेरायटी चारशे बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगला आहे. निर्मल व्हेरायटी पाचशे चार रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काय सेट पाचशे चार रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. दुधी भोपळा पंच्याहत्तर रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आम्ही सहा जण आहे. जाऊ द्या ना.
सेट एकशे वीस गेली ना? घ्या.
एवढीच गेली का हायेस्ट?
ती एकशे पासष्ट पण आहे ना?
एकशे पासष्ट गेली का?
एकशे पासष्ट, ही एकशे वीस गेलेली आहे.
नाही नाही, शेवट किती लेवल?
एक मिनिट दादा, बघतो मी. एकशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
कांदा बघ.
हे कांदा दाखवा असा.
ये
सेट व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी काय भाव गेली?
व्हरायटी साठ नव्याण्णव,
एकशे पासष्ट.
एकशे पासष्ट रुपये.
एकशे पासष्ट रुपये जायले भाऊ.
धन्यवाद.
एकशे पासष्ट रुपये जायले. तर आमचं मत होतं का
ये जूना वाला है, बड़ा किया है.
नाही नाही, मग चार
दोनशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल.
छोटा है, खराब रहेगा तो कैसे हो जाएगी.
फायनल काय भाव विकली? चारशे
चारशे.
चारशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा. राधिका का दादा?
राधिका.
दहा किलो भरती, चारशे रुपये कॅरेट भेंडी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चला,
तुम्ही द्यावा तुम्हाला म्हणून दोनशे नाही, मी तुम्हाला काय सांगितलं?
माल चांगला आहे हो, माल चांगला आहे.
विकलाय मी. माल चांगला आहे. नाही नाही, दोनशे
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट.
बाबा डायरेक्ट तुम्हाला एक
चारशे रुपये कॅरेट टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तीनशे नाही का?